shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते तिच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता नसते. परंतु बऱ्याच वेळा असे होते की आपल्या घरात पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या नि कोणत्या कारणातून घरातून पुन्हा निघून जातो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे, परंतु आपल्याकडे स्थिर नाही. तसेच आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. तसेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, तसेच तुमच्यावर एखादं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहण्यासाठी, सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा एक उपाय जर केला तर तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, लक्ष्मीची कृपा राहील, त्याचबरोबर घरामध्ये बरकत राहील आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातून कधीही पैसा हा संपणार नाही. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, तुमच्या घरात बरेच पैसे आहेत, मात्र वेळेनुसार ते हातातून निघून जातात, म्हणजेच नको तेवढे पैसे हे खर्च होतात. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर घरामध्ये मोठा वास्तुदोष हा असू शकतो आणि म्हणून आपल्याला हा नारळाचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपाय जो आहे तर तो तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही जेव्हा घरामध्ये करणार आहे त्यावेळी घरामध्ये सुतक हे असायला नको. त्याचबरोबर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने हा उपाय करायचा नाही. इतर घरातील सदस्य जे आहे तर ते हा उपाय करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करायचा आहे, कारण हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि हा उपाय देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी केला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे.
तर ज्या नारळामध्ये पाणी असते असा एक तुम्हाला नारळ जो आहे तर तो आणायचा आहे. घरामध्ये एखादा पूजेचा नारळ असेल आणि तो जर तुम्ही पूजेमध्ये वापरलेला असेल तर तो नारळ तुम्हाला घ्यायचा नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला नवीनच एक नारळ जो आहे तर तो आणायचा आहे. नारळ आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर या नारळाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करणार आहे तेव्हा तुम्हाला त्याची फलश्रुती जी असते तर ती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. यानंतर देवी लक्ष्मीकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, कर्ज असेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि त्या दिवसापासून तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस ही सेवा करायची आहे. नारळ हा देवघरामध्येच ठेवायचा आहे. नारळ तुम्हाला बदलण्याची गरज नाही. फक्त 21 दिवस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करून त्याची फलश्रुती जी आहे तर ती पठण करायची आहे आणि नारळाला दररोज तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची आहेत. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवशी तो नारळ तुम्हाला देवघरामधून उचलायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये जाऊन विसर्जित करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा नारळ विसर्जित करणार आहे त्यावेळी तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती अवश्य व्यक्त करायची आहे. बघा, 21 दिवसाच्या आतच तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या बऱ्याच कमी झालेल्या असतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, त्याचबरोबर घरामध्ये बरकत राहील आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातून पैसा हा संपणार नाही. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक देवाला नारळ हा अत्यंत प्रिय असतो आणि म्हणून आपल्याला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहते आणि घरात सुख, शांती, समाधान असते. त्यामुळे धनसंपत्तीची कधीही आपल्याला कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेव्हा पैसा असतो किंवा आपल्या पर्समध्ये पैसा असतो तेव्हा आपल्याकडनं काही चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा टिकत नाही. तर पहा, बऱ्याच जणांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये पैशांसोबत खाण्यापिण्याच्या गोष्टीसुद्धा ठेवल्या जातात किंवा एखादं थकबाकीचं बिलसुद्धा असतं तर त्या बिलाची पावतीसुद्धा आपण पर्समध्ये ठेवतो.
तर असे थकबाकीचे बिलं असेल किंवा खाण्यापिण्याच्या वस्तू असेल त्या कधीही पर्समध्ये ठेवायच्या नाही. असं जर आपण केलं तर आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असते. लक्ष्मी ही प्रत्येकाकडे जात असते, परंतु तिला स्थिर ठेवण्याचं काम जे आहे तर ते आपले असते. त्यामुळे बघा, जेव्हा तुम्ही पैसे मोजतात तर तेव्हा पैसे मोजताना अजिबात थुंकीचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. पैशांचा यामुळे अनादर होतो. आणि जर एकमेकांना नोटा चिकटल्या असेल तर तुम्ही थोडंसं पाणी हाताला लावून त्या नोटा ज्या आहेत तर त्या मोजू शकता, परंतु चुकूनही थुंकीचा वापर जो आहे तर तो पैसे मोजण्यासाठी करू नका. यामुळे लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि ती आपल्याकडनं हळूहळू निघून जायला सुरुवात करत असते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही एखाद्याला पैसे देत असतात तेव्हा पैसे देताना ते फेकून देऊ नका. नोटा किंवा नाणी असेल जर ती आपण फेकली तर देवी लक्ष्मी ही क्रोधित होते आणि यामुळे माता लक्ष्मीचा अपमान होत असतो. बऱ्याचदा हातातून पैसे जे आहेत तर ते खाली पडतात, लोक उचलतात आणि तसेच पर्समध्ये ठेवतात. परंतु जर आपल्या हातून जर कधीही पैसे पडले तर ते उचलून अगोदर कपाळाला लावावे, म्हणजे त्याच्या पाया पडावं आणि त्यानंतर आपण पर्समध्ये ठेवायचे आहेत. यामुळे लक्ष्मीचा अपमान जो आहे तर तो होत नाही आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत नाही. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याकडनं कळत ना कळत होत असतात आणि यामुळे दोष जे आहेत तर ते निर्माण होतात आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आणि म्हणून आपण म्हणत असतो की मी भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो, तरीही माझ्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. जेव्हा आपल्याकडनं अशा काही चुका होतात तेव्हा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश हे मिळत नसतं आणि म्हणून विशेष तिथीवरती काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून लक्ष्मीला आपण प्रसन्न करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.